नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
टोकावडे गावातील सात दिवसांचे गणपती बाप्पाचे विसर्जन. टोकावडे गावातील सात दिवसांचे गणपती बाप्पाचे मिरवणूक दुपारी चार वाजता निघाली होती. गणपती बाप्पांचे विसर्जन सायंकाळी सात वाजता झाले. टोकावडे गावातील सार्वजनिक व गावातील चाळीस गणपती बाप्पांची मिरवणूक डीजेच्या तालावर वाजत गाजत मंगळवारी चार वाजता काढण्यात आली. यामध्ये गावातील लहान मुले, महिला, पुरुष मंडळी यांचा मोठा समावेश होता. गणपती बाप्पाला निरोप देण्यासाठी टोकावडे नाक्यावरील बाजारपेठ पूर्णपणे बंद ठेवण्यात आली होती. साडेसहा वाजता पाऊस आल्याने गणेश भक्तांची तारांबळ उडाली होती. गणपती बाप्पाचे विसर्जन आरती करून करण्यात आले. टिटवाळा न्यूजसाठी प्रतिनिधी राजेश भांगे, मुरबाड.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.